जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता वाजले संध्याकाळचे सात. तर बसलो तो निवांत, तर म्हणलं की एक छोटासा व्हिडिओ घ्यावा. तर बघा, एकदम वीज कसं वाटतं एकदम. संध्याकाळी सातला बघा अंधार पडले. तर सगळ्यांचं मित्रांनो चहा पाणी झालं का सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक कमी आलेत मित्रांनो, तसे व्ह्यूज आहेत पन्नास साठ, ठीक आहे, पण लाईक तर खूपच कमी आलेली. तर इकडे बघा मस्तपैकी आता मस्त थंड वातावरण आहे. इकडे समोर बघा, समोर ॲक्सिस बँक वगैरे. नमस्कार सर, काय म्हणता? तर बघा मित्रांनो, संध्याकाळचं सातचं वातावरण बघा किती मस्त वाटतंय. समोर बँक वगैरे आहे, गाड्या बघा भरपूर लागल्या तिकडे. इकडे बघा दवाखान्याचं काहीतरी बांधकाम चालू आहे, तर विटा पडले तिथून. मस्त वातावरण बघा संध्याकाळचं. तर बघा अशा प्रकारे आहे. कसं वाटतं सांगा मित्रांनो. तर मला निवांत आहे, तर चला मला व्हिडिओ घ्यावं. तर माझे व्हिडिओ आवडते का सांगा मित्रांनो कमेंट करून. तर असे छोटे छोटे व्हिडिओ काढत असतो. तर आता कसं दुकान चालू असल्यामुळं दुकानात मला काय हे करता येत नाही. तर सुट्टीच्या दिवशी बाहेर गेलो तर बाहेरचं ब्लॉग तुम्हाला दाखवतो, म्हणजे मोठे चांगले व्हिडिओ करून. तर तोपर्यंत कसं दुकान घर असल्यामुळं चालतंय, असं थोडं थोडं व्हिडिओ करायचा. तर समोर याचा पूर्ण आरसा आहे इतका मोठा, तर मी समोर दिसतं तरी तुम्हाला या प्रकारे. तर मित्रांनो चला, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. Bye bye.